सर्वे नंबर एकशे चौतीस यादोगोपाळ पेठेतील बागेचे लोकार्पण लवकर करा, अन्यथा नगरपालिकेच्या दालनात सांस्कृतिक आंदोलन करणार असा इशारा शिवसेना उपजिल्हा संघटक सादिक अली बागवान यांनी Sahyadri Times या यूट्यूब वृत्तवाहिनीच्या माध्यमातून सातारा नगरपालिकेला दिला होता. अर्थात सादिक अली बागवान यांच्या लढ्याला आणि बागेचा भोंगळ कारभार बाहेर काढणाऱ्या Sahyadri Times या वृत्तवाहिनीच्या बातमीला आता यश आलंय. कारण याची दखल घेत नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी बागेच्या कामाला वेगाने सुरुवात केली आहे. पहा बातमीचा इम्पॅक्ट.
जय महाराष्ट्र. मी सादिक सर, शिवसेना उपजिल्हा संघटक. आज चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. राजकीय मतभेद जरी असले तरी राजकारणामध्ये कोणी कोणाचा शत्रू नसतो. त्याचंच औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज श्रीमंत छत्रपती उदयन महाराज भोसले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व सातारा जिल्ह्यातील शिवसैनिकांच्याकडून त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्यांना दीर्घ आयुष्य देवो हीच जगदंबेचरणी प्रार्थना. आज आपण सर्वे नंबर एकशे चौतीस यादोगोपापेठ सातारा दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण जर पाहिलं तर या बागेसंदर्भात आपण एक आंदोलन केलेलं होतं. साधारण पाच वर्ष झाले ही बाग प्रलंबित होती. प्रचंड प्रमाणात ह्या बागेमध्ये भ्रष्टाचार झालेला होता आणि त्या भ्रष्टाचारामुळेच ही बाग पूर्ण झालेली नव्हती. त्या बागेचं लोकार्पण सोहळाही झालेला नव्हता. पण आज फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आज जर आपण बघत असाल तर या बागेचं काम सुरुवात झालेली आहे कामाला आणि मला आशा आहे की अशाच पद्धतीने काम हे लवकरात लवकर पूर्ण होईल आणि ही बाग लवकरात लवकर ज्येष्ठ नागरिकांसाठी, आमच्या लहानशा चिमुकल्या बालकांसाठी आणि महिलांसाठी ही बाग लोकार्पण केली जाईल आणि त्यांना या ठिकाणी या निसर्गरम्य परित प- परिसरामध्ये चांगल्या पद्धतीचा वेळ घालवता येईल अशा पद्धतीची बाग या ठिकाणी पूर्ण लवकरात लवकर होऊन त्याचं लोकार्पण होईल ही माझी अपेक्षा. मी मुख्याधिकारी साहेबांना आत्ताच आभार मानणार नाही की त्यांनी हे काम चालू केलं. जोपर्यंत ही बाग लवकरात लवकर पूर्ण होत नाही तोपर्यंत आणि ह्या बागेमध्ये दोन हजार वीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या ज्या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे, ज्या ज्या लोकांचे ह्याच्यात हात मळलेले आहेत त्या लोकांची नावं जोपर्यंत पुढे येत नाहीत, मुख्याधिकारी साहेब ह्याची चौकशी लावत नाहीत तोपर्यंत हे माझं आंदोलन संपणार नाही. फक्त आजच्या ठिका आजच्या या प्रसंगी मी एवढंच सांगतो, मुख्याधिकारी साहेब आपण जे काम हाती घेतलेलं आहे, जे वेगाने तातडीचं काम घेतलेलं आहे त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो. लवकरच ही बाग लोकार्पणा होईल लोकार्पण होईल अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.